नमस्कार, तुम्हाला सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळी जवळ आली आहे. आज आपण रेसिपी टाकणार आहोत रव्याचे लाडू. कडतात तोरात टोप तापलाय, आपण त्यातनं तूप टाकतोय थोडंसं. 50 ग्राम तूप आहे, त्यात मी अर्धा किलो रवा टाकते. रवा चांगला खमंग भाजून घेऊ आपण. त्यात आपण टाकणार आहोत एक सुंठ वेलची आणि सुंठ पावडर, पाव किलो साखर, साखर मी पाव किलो साखर घरात मिक्सरला लावली. अर्धा किलो रव्याला पाव किलो साखर आणि अर्धा चमचा सुंठ आणि अर्धा चमचा वेलची पावडर असं मी वापरलं आहे. खमंग असं भाजून घेतलं आहे, लालसर झाला आहे रवा. पंख्याखाली मी 5 मिनटं ठेवलं आहे, तो थंड झाला आहे. आपण आता मिक्सरला लावून अजून बारीक करू त्याला. वाटताना थोडंसं तूप टाकायचं. रवा भाजताना मी 50 ग्राम तूप वापरलेलं, पण आता ते वाटताना ना थोडं थोडं मी तूप टाकते, त्याला पण मी 50 ग्रामच तूप घातलेलं. रवा बारीक झालेला आहे, आपण आता तो ताटात असा काढून घेऊ. अशा प्रकारे आपण हा सगळा अर्धा किलो रवा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. तूप टाकते मी. अशा प्रकारे असा आपला सगळा रवा आता मिक्सरला लावून झालेला आहे. आता आपण त्यात ड्रायफ्रूट टाकू, काजू, बदाम आहे आणि मनुके आहेत. काजू, बदाम आणि मनुके टाकलेत. आता आपण हे मिश्रण असं एकत्र करू. असं एकजीव झालेलं आहे.
लाडू असे एक एक वळून घेऊ असे. अशा पद्धतीने. दिवाळी पण जवळ आली आहे. सगळ्यांनी रेसिपी बघा आणि अशा पद्धतीने लाडू बनवा. असे आपले रव्याचे लाडू तयार झालेले आहेत. महिलांना रोजगार पाहिजे असेल तर या रव्याच्या लाडूला मला 180 रुपये खर्च आला आहे. 24 लाडू झाले आहेत. तुम्ही होलसेलमध्ये हा व्यवसाय करू शकता. नक्की करून बघा. तुम्हाला असे मालवणीस्टाईल रेसिपी पाहिजे का?
यन्तु नदयो वर्षन्तु पर्जन्याः सुपिप्पला ओषधयो भवन्तु। अन्नवता।